नमस्कार, Ruchira Recipes (Marathi) आपले स्वागत आहे. आज मी kothambirvadi बनवणार आहे. त्यासाठी मी कोथिंबीर नीट करून स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता या कोथिंबीरीमधल्या काड्या पूर्णपणे अशा काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने काड्या सर्व काढून कोथिंबीर बारीक कापून घ्यायची आहे. लसूण, हिरवी मिरची आणि जिरी थोडीशी दरादरा कुटून घ्यायची आहे. ओबड धोबड कुटून घ्यायची आहे. 2 वाटी कोथिंबीरला 1 वाटी बेसन टाकायचे आहे. 1 चम्मच धना पावडर टाकायची आहे. थोडीशी हळद, 1 पळी तेल, चवीनुसार मीठ. चांगले मिक्स करून घ्यायचे. चांगले मिक्स झाल्यानंतर थोडेसे पाणी ओतून घट्ट असा कणकीप्रमाणे गोळा बनवायचा आहे. अशा पद्धतीचा घट्ट असा गोळा बनवायचा आहे. एक प्लेट किंवा ताट घ्यायचे आहे, त्याला आतून तेल लावायचे आहे. तेल लावल्यानंतर वरून थोडे तीळ टाकायचे. वरून हे मिश्रण असे दाबून घ्यायचे. चांगले पातळ असे पसरवायचे. तुम्हाला जाड पातळ करू, तुमच्या आवडीनुसार तुम्ही जाड पातळ करू शकता. थापून झाल्यानंतर वरूनही थोडे तीळ टाकायचे आहेत. थापून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचे आहे. पाणी उकळल्यानंतर उकळत्या पाण्यावरी ठेवायचे आहे. वरून दुसरे ताट झाकून ठेवायचे आहे. 15 ते 20 मिनिट झाकून ठेवायचे आहे. फुल राहून द्यायचा आहे. kothambirvadi शिजून तयार आहे.
चांगली अशी वापरलेली आहे. कोथिंबीर वडी वापरूनच घ्यायची असते. थोडीशी थंड झाल्यानंतर कापायची आहे. अशा पद्धतीने मी kothambirvadi कापून घेतलेली आहे. आता तुम्ही तळून किंवा तेलामध्ये फ्राय करून घेऊ शकता. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने खरपूस अशा चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. kothambirvadi तुम्ही 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. चवीलाही खूप छान लागते, चांगली क्रिस्पी बनते. recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अवश्य एकदा करून पहा. धन्यवाद.